AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सदतीसवी वाहिनी केंद्रीय राखीव पोलीस बलाचा स्थापना दिवस अत्यंत गौरवपूर्ण आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. एकोणीसशे अडुसष्ट साली झालेल्या स्थापनेपासून आजपर्यंत वाहिनीने मिळवलेल्या वैभवशाली इतिहासाचा व उल्लेखनीय कामगिरीचा या प्रसंगी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाहिनीचे कमांडंट डी ई किंडो हे होते. या प्रसंगी द्वितीय कमान अधिकारी सुजित कुमार, उपकमांडंट अनिल चंद्रमोरे तसेच वै वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वरुण मिश्रा उपस्थित होते. वाहिनीचा ध्वज सन्मानाने उंच ठेवणाऱ्या वीर शहीदांना आदरपूर्वक श्रद्धांजली वाहण्यात आली आणि शहीद स्मारकावर पुष्पांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर विशेष सैनिक संमेलन आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये शौर्य पदक विजेत्यांचा गौरव करण्यात आला. सर्व कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडले. मान्सूनमधील मुसळधार पावसामुळे काही कार्यक्रम, जसे की सांस्कृतिक संध्या व इतर, पुढे ढकलण्यात आले असून ते योग्य वेळी आयोजित करण्यात येणार आहेत. हा उत्सव वाहिनीच्या गौरवशाली परंपरा, अपार धैर्य आणि निस्वार्थ सेवाभावाचे सजीव प्रतीक ठरला.